घाबरू नका, अजिबात घाबरू.
नमस्कार.
बोला बोला बोला.
नमस्कार, मी बोलते आता.
बोला.
डॉक्टर, कसं आहे हे? यांना थोडं जाड करून द्या ना हो. आता मी निसंकोचपणे बोलणार आहे. आता मग तुम्ही गप्प बसा. मॅडम, माझ्या मैत्रिणी मला लय हसतात हो.
हा. हो.
यांच्या बारीक असण्याचा मला लय प्रॉब्लेम व्हायला लागलाय.
बापरे
माझ्या मैत्रिणी म्हणतात, काय गो वने बाया, तू म्हणजे जणू काय सोन्याचा तुकडा ग, यो लोमता करगोटा घेऊन कुठं फिरतीस म्हणते.
बापरे,
मला कसं मेल्यावर मेल्यासारखं होते. कसे दिसते हे?
मी माझ्याबद्दल बोलते तुझ्या मैत्रिणी.
मग आणि मग
हे म्हणे, अगं इथं तू मला जाड करायला आणलंयस का स्वतःला बारीक करायला?
बया, तुम्हाला बारीक करायला आणलंय.
मला कसलं अजून बारीक करतीस मला?
जाड करायला आणले तुम्ही त्यांना.
नाही तर काय, हे सांगते मी बारीक होणार आहे. तुमच्या मनात हा विचार तरी कसला नाही हो? हे सौंदर्य बारीक करून घेऊ मी? हा, माझ्यासारखी बायको मिळायला नशीब लागतंय, नशीब.
नाही. हो हो हो.
विचारात या ना.
पण एवढा कसला त्रास झालाय तुला माझा?
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर.
त्रास लय त्रास झाला यांचा. मी जेव्हा घरातून बाहेर पडते ना, शेजारच्या काकू म्हणतात, काय बाया, दात उसळणारे रवी घेऊन कुठं निघाले?
अयो
काय उत्तर देऊ सांगा त्यांना?
बापरे.
नाही.
वने, हे असं बोलतात लोक माझ्याविषयी, म्हणून तुम्हाला इथं घेऊन आली असं.
मग
अगं तू बारीक व्हायला पाहिजे, मला कुठं जाड करतीस
नाही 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 मिस्टर प्रताप, तुम्हाला जाड व्हायचं आहे.
का?
अहो, तुमच्या बारीक असण्याने त्यांना होणारे प्रॉब्लेम भयावह आहेत.
वयाभव नसतं, भयावह असत.
भयावह, पण प्रॉब्लेम तर भयावह आहेत ना, मग तुम्हाला जाड व्हायला पाहिजे.
हा हा. मी अहो मला जाड करण्यापेक्षा तिला जाड करा की, एवढं काय प्रॉब्लेम झालाय का तुम्हाला?
एवढं काय तुम्ही लांब व्हा तिथं जावा. माझ्या बाजूला उभी शोभत नाही तुम्ही मला.
भया?
तुम्हाला सांगते, आता माझ्या बहिणीचं लग्न आहे 3 दिवसावर. ते नाही का संगीत बिंगीत असतं, कपल जण डान्स करतात, ते कोरिओग्राफरने ना आम्हा दोघांना ते माधुरीचं गाणं आहे ना, चोरा चोरी गने के चेत में, ते गाणं दिलंय.
हा. हो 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 वा वा वा. छान.
त्याच्यातलं माधुरीचं पार्ट मला दिलाय आणि ह्यांना गन्ना दिलाय.
कन्ना आहात तुम्ही डान्समध्ये?
हा.
तुम्ही सांगा, बाजूला एक असं बहारदार ढवळदार नृत्य सुरू असताना दुसऱ्या बाजूला ही टनाटन उडणारी काठी कशी दिसेल सांगा?
या, असं नका करत जाऊ तुम्ही.
काय असं नका करू म्हणजे हा? मला म्हणते असं होय हा? मुळात असं गाणंच नाही, गाणं आहे जोरा जोरी चणे के खेत में. गाणं कुठनं काढलंय मध्येच?
बरोबर आहे, ते नाही घ्यायचे.
मोठी सांगते मी टाना टाना उडणारी काठी, तसं नाचतोय मी.
तसं नाही नाचत होय.
नाही.
मॅडम, तुम्हाला बघायचंय?
हो हो.
तुम्हाला बघायचंय काय? त्यांना वाजव रे. गने के खेत में चोरा चोरी गने के खेत में. बघा बघा बघा. कशी उडती टमाटर
काठीच वाटता हो तुम्ही खरंच मिस्टर प्रताप, तुम्ही काठी वाटता, कोणालाही विचारा काठी वाटता.
आता वाटत असेल काठी, याच्या आधी नव्हतो काठी.
ह्याच्या आधी म्हणजे?
लग्नाच्या आधी मी चांगला नाचायचो. मग या बाईवर लग्न झालं माझं. तुम्हाला सांगतो, लग्नाच्या आधीचा माझा डान्स बघितला असता. मी एकदा या बायाला घेऊन गेलो बॉल डान्स करायला, म्हणलं इंग्लिश डान्स करू. तेव्हा काय झालं ती बघायचंय का तुम्हाला? हा, बघायचं ना?
बघ बघाय.
बघा, वाजवले या. ये.
कहीं अरमानों की दास्तां है सेन्योरिटा,
अरे!
मोहब्बत की सारी दुनिया में एक ही जुबां है सेन्योरिटा। मुझसे अब नजर ना फेरो, आओ पास तुम मेरे, मुझको बाहों में तुम घेरो.
ताई उठा. Mister Pratap, mister Pratap,
फागुने फिर झूले पड़ गए, पक गया मिटिया अंबिया, ये छोटी सी जिंदगी में बायको लंबिया लंबिया. हे असं झालंय माझ्यावर.
ठीक आहे, ठीक आहे,
नाही आता टनाटना उड्या मारत. एकदा या बाईवर डान्स केला तेव्हापासून असं झालोय मी.
ओके ओके ओके. मला तुमचा प्रॉब्लेम लक्षात आलेला आहे. ठीक आहे, यांना तुम्ही जाड झालेले पाहिजे तर तुम्ही जाड व्हा.
नाही, मला जाड नका करू.
हे बघा,
मला जाड करण्यापेक्षा हिला बारीक करा. ऐका माझं, एवढं काय फुगतो का मी तुझ्या डोळ्यात?
हो
एवढं काय ठोकतोय माझ्या डोळ्यात?
तसं नाही. ऐका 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 ऐका, हे बघा, तुमच्या बारीक असण्याने तुमच्या वैवाहिक जीवनात प्रॉब्लेम्स येऊ शकतात ना.
काय होत नाही.
नाही ऐका, आम्ही परवा गेलो होतो एमएचबाच्या देवळात.
कुठं गेलो होतो?
एमएचबाच्या देवळात मोजून 25 पायऱ्या होत्या. किती?
25.
25 पायऱ्या होत्या. बाकीचे नवरे त्याच्या बायकांना अशा झपाझप वर घेऊन गेले. ह्यांनी असं पण नाही केलं, असं पण नाही केलं.
कसं?
नाही तर काय, बाकीचे नवरे त्यांच्या बायका जणू काही हवाच असं घेऊन गेले माहितीये.
कारण त्यांच्या बायका होत्या हवा, माझ्या एकट्याची बायको वादळ होती.
साधं सुद्धा वादळ नाही, ते वादळ आलं ते आलं, कोकण किनारपट्टी घेऊन गेलं.
ओ हो हो, ठीक. मिस्टर प्रताप.
खोटं नाही सांगत, तुम्हाला सांगतो. लग्न ठरायच्या आधी पोरगी बघितली नव्हती, पोरगी डायरेक्ट मंडपात बघितली.
बर.
तिथं ते आपण फेरे घेतो ना, सात फेरे, तिथं हे वादळ फुफ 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 असं फिरत होतं.
हम्म.
तुम्हाला सांगतो, ते कुंड असतो ना, त्यातले 8-3 वेळा भिजली हो.
हा.
भटजी वैतागला माझ्या बेना, काय काय सांगू त्याला,
बरं?
अहो.
काय शपथ सांगतो. ही बाई सांगते मी म्हणून केलं नाही. या बाईला मी उचललंय, हिला उचललंय, चार पावलं अशी पुढं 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 गेलो.
हम्म.
वर बघितलं तर मंदिरातला देव नाही हो, ढगातला देव बोलवत होता. म्हणला ई की बेन्या, ई ई बेन्या ई, लय तुला मस्ती आली ई. तवा मी घाबरलो, तिला खाली ठेवलं. तुम्हाला शपथ सांगतो, जाऊन बघा, अजून पण चार पायऱ्या डोंगर खचलाय तिथला.
हा, उगा आपलं काहीतरी असले पाच कडी नो करायचं, स्वतःच काटकुळ शरीर त्याच्या मागं लपवायचं की झालं यांच्या आयुष्याचं.
थांबा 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 थांबा.
कसं फिरतंय बियेनं कोण आहे?
इथे या तुम्ही, कुठे जाताय?
त्या अंगावर तुम्ही बुलडोजर
कोण?
नाही, नका बोलू.
यो पाय बघितला का?
हो हो.
बाहुबली.
ए!
थांबा थांबा जरा, तुम्ही दोघे थांबा. हे बघा.
तुम्ही नाही जायला लागले, घरी जायचंय ना मग.
ओ ओ ओ, थांबा जरा.
त्यांना काय सांगतीस, त्यांच्या घरी पण असतील की एक बाहुबली.
ए!
माझं क्लिनिक बंद पडेल पहिल्याच दिवशी.
सॉरी, तसं नाही हो, माझ्या काय
माझ्या वैवाहिक जीवनाचा सत्यानाश झाला माहितीये.
काय काय
तुम्हाला वाटतंय हो, तुम्हाला वाटतंय आमच्या वैवाहिक जीवनात परिणाम होईल, पण तसं काय नाही.
होऊ शकत?
कसं काय नाही, अहो तसं लय झालंय.
अहो होऊ. काय झालंय?
मी जेव्हा माझ्या आईकडे जाते ना, सगळे बाहेरचे उंबरठ्यावर येऊन रडायला लागतात.
हा.
म्हणतात, बाई ग, कसं आहे ग हे, काय त्यानं पदरात पाडून घेतलंय हे.
आई गं.
काय चांगला की आहे
चांगलाय म्हणे. आंघोळीचा साबण पण ह्यांच्यापेक्षा जास्त जाड असतो असं म्हणतात.
अंगूर आपण माझ्यापेक्षा जाड आहे होय, आणि मी बारीक आहे होय, वाटेल ती बोलतीच होय.
मिस्टर प्रताप,
वाटत ती बोलते मी.
तुम्हाला सांगतो मॅडम, मी बारीक असेल पण मी मेंटेन आहे.
मेंटेन असण्याचा मुद्दाच नाही मिस्टर प्रताप. मुद्दा आहे की तुम्ही तुमच्या बायकोला शोभून दिसता का?
नाही बाई.
ती तुमच्यासाठी किती करते, नटते, सजते आणि तुम्ही तिच्यासाठी साधा जाड होऊ शकत नाही. You bloody patriarchal ना.
ए, मी केव्हा घातलं तुझा पेटीकोट?
अये,
पेटीकोट, अहो पेटीकोटचं पेट्रियार्कल, पुरुष प्रधान म्हणाले मी.
काय म्हणले आहे? हा ती होय बाबा, तसलं काय नाही, घरात समानता आहे. समानता काय जरा जास्तीतच आहे बघा.
बघा बघा,
तसं नाही, सगळं त्या बाईला विचारून करतोय मी.
बाईला विचारून करते.
एक मिनिट, एवढं मला सांगण्यापेक्षा या बाईला जरा बारीक व्हायला सांगितलं तर काय बिघडतंय?
त्या बा
हा, सगळं आम्हीच करायचं, झाडलोच आम्ही करायचं, पोरांचं आम्ही करायचं, संसार आम्ही सांभाळायचं, सासू सासऱ्यांना आम्ही सांभाळायचं, बारीक आम्ही व्हायचं, यांना शोभून पण आम्हीच दिसायचं. तुम्ही काय करणार हो? हाय बरोबर.
काय नाही पटलंय सगळ्या बायकासनी.
थांबा जरा.
ह्यांनी काय ते पेटीकोट वर पेटीकोट असा फालतू इतकी रोज मारतोय पेन.
हो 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 हो, ठीक आहे, आपण समजावू त्यांना, आपण समजावू. तुम्हाला काही बोलायचं आहे याच्यावर?
मग मला एवढंच म्हणायचं आहे, एवढं करण्यापेक्षा माझ्या बायकोला वाईट बारीक करा, सगळं बरोबर होईल. वाईट बारीक करा, कारण माझ्याच्यानं काय होणार नाही. तुम्हाला सांगतो, ही बाई माझ्याबद्दल सांगते, मगापासून मी शांत बसलो होतो, मी माझ्या बायकोबद्दल काय सांगितलं नाही. असं म्हणतात
काय बोललात की आता बुलडोझर वगैरे कोण बोललं?
नाही तर काय,
हा तसं चुकून बोललोय, पण खरी घटना सांगितलेली नाही अजून मी. मागच्या महिन्यात आम्ही गेलो होतो फॅमिली पिकनिकला राजस्थानला. या बाईनं राजस्थानमध्ये पाय ठेवल्या ठेवल्या उंट बी ठरली. एकमेकांशी बोलत होती हिंदीत, ए तुझ्या तुझ्या इतना बडा सामान नाही लेगा, तुझ्या तुझ्या असं बोलत होती उंट.
कसे करत होते यांचं हे थोबाड बघून 4-5 जणांना हे उलट वाटलं, 4-5 जण ह्यांच्या खांद्यावर बसले ते सांगितलं का यांनी?
तुमच्या अंगावर बसली माणसं?
हा दोघं लोक बसले
बघा, लाज वाटते का माणसाला, लाज वाटते?
बरं बरं, शांत, हळू बोला जरा.
ते काही नाही हो, हळू ना माझं मस्तक तापले आता. यांचे 4 काका एकत्र स्विमिंग टँक मध्ये पडले. तिकडच्या माणसाला काय केलं, ते कचरा साफ करायची जाळी असते ना, त्यांनी असं अलगद बाहेर काढलं हो, ये असं अलगद बाहेर काढलं.
कसं? अहो, आमच्याकडचे अण्णा भोकाचे वडे तेलात कसे बाहेर काढतात? नाही नाही, सॉरी सॉरी, हसायचं नाहीये. पण मुद्दा आहे की तुमच्या जेनेटिक्स मध्येच हा प्रॉब्लेम आहे.
माझ्यावर.
हा, तुमच्या फॅमिलीचाच प्रॉब्लेम आहे, मला कळलंय. काही नाही, मी सांगते ते डाएट फॉलो करायचं, तुम्ही असे जाड होणार.
मला नाही व्हायचं असं जाड, हिला असं बारीक करा.
ठीक, ऐका ऐका, हे बघा, हे बघा, रोज दिवसातनं 3 लिटर दूध प्यायचं.
किती?
3 लिटर दूध प्यायचं.
आमची बकरी दमून दमून अर्धा लिटर देते, तीन कुठं आणू?
अरे सांगताय तसं करायचं. सांगा तुम्ही मॅडम.
जेवणाच्या आधी अर्धा किलो पेढे, जेवणानंतर अर्धा किलो बासुंदी, आणि जेवणामध्ये किमान 2 भांडी भात खायचा आणि 2 भांडी वरण प्यायचं.
ओय दोन भांडी येडबिडी झाले काय बाय? काय बोलतो, एवढं कुठं आणू मी?
हे बघा, तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही अन्नछत्रेत जाऊन तिथे पोटभर जेवा, पण काही करा, पण जाड व्हा.
काही करा, जेवण मला अन्नछत्रेत मिळेल त्याच्याबद्दल लय आदर आहे, पण आधीच गोडा तोडाचं कशाला मरायला खाऊ नये एवढं?
हा
हा, मला नाही आवडत गोड, मी नाही खाणार.
गोड खाण्या शिवी नाही दिली.
ओय शिवीना द्यायची
गोड खाण्या एक नंबरचा माणूस, याला गोड खायला आवडत नाही हो.
या, तुम्ही कसे आवडला?
मरशील आहे मरशील, चालली या पुढं. नंतर कळायचं नाही स्पीकर कुठला बायको कुठली.
हो हो हो, हे डाएट फॉलो करायचं म्हणजे तुम्ही असे जाड व्हाल.
हा.
मी नाही होणार जाड, सांगतोय अहो, मी किती बी गोड खाल्लं तरी मी बारीकच राहणार, कारण मी बारीक प्रकृतीचा आहे.
अहो
मी बारीक आहे, मी बारीक प्रकृतीची आहे.
ताई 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 ताई.
प्रकृती कसली? ही कृती, ही कृती. यांच्या घरातले पण असेच आहेत. एक जात कांड्या कुठलं शिवाय दिले होय.
तुला शिवी दिल्या.
ह्यांची फॅमिली अशी एकत्र घराबाहेर पडते ना, असं वाटतं 5Gचं फुल नेटवर्क चाललंय.
हा, काय म्हणतं खरं?
नाही तर काय?
स्वतःच्या फॅमिली बद्दल सांग की यांचं कुटुंब रस्त्यावर आलं की बाईकवाले बाजूला होत्यात, म्हणतात पहिले टरक जाणे दो सरक मार्गे.
मिस्टर प्रताप, अति करताय, अति सांग.
खरं ती सांगतोय.
यांच्या फॅमिलीचा असा एकत्र फोटो काढला ना, असं वाटतंय बारकोड चिकटवलाय.
आणि ह्यांच्या कुटुंबाचा फोटो काढला ना, 5 लोक जात्यात, दोघं बाहेर पडतात, तिघच फ्रेम मध्ये राहत्यात.
हे ज्या अंथरुणावर झोपतात ना, त्याची उभी एकत्र घडी घातली ना, ती पण ह्यांच्यापेक्षा जास्त जाड दिसती, माहितीये?
लय मोठं बोलायला लागलीस काय?
नाही तर काय? आमच्या घरात ना कपडे वाळत घालायची दोरी आहे ना, तिला मी आहे म्हणून सुखी आहे ती. माझे कपडे असे राजासारखे पडलेले असतात.
ओहो.
आणि ह्यांचं आता पडू का नंतर पडू?
तुझं सांगू का?
काय सांगणार?
सांगा.
खोटा असेल तर मी शिकाळी. खोटं नाही सांगत. ही बाय माझं सांगते, ह्या बाईच्या कपड्यांमुळे घराला शोभा आहे. ह्या बाईच्या टेरेसवर मॅक्सी वाळ्यात घातली होती एकदा, हवनं मॅक्सी उडाली, खाली वारी चालली होती, लोक म्हणायला लागली मंडप कुणी बांधला, मंडप कुणी बांधला?
काय सांगताय?
खरं ते सांगते, मोठी सांगते माझं.
काय सांगताय?
होय,
बस झालं, बस झालं. खूप ऐकलं, खूप ऐकलं मी. रडू नका, रडू नका. हे बघा मिस्टर प्रताप, आजपासून तुमचं धावणं, चालणं, उठणं, बसणं सगळं बंद.
मग ही कसं बोलते?
ज्या ज्या गोष्टींनी घाम येतो ते सगळं बंद.
हो ही शेवटचं नाही चालायचं. आता कुठं पावसाळा सुरू झाला.
ओय!
नाही नाही, मला नाही चालायचं.
बंद म्हणजे बंद मिस्टर प्रताप.
कशाला बंद करू? मॅडम तुम्ही समजून घ्या, मी जसा बारीक आहे तसं तुम्ही पण बारीक आहे का नाही?
हो, पण मी माझ्या नवऱ्याला शोभून दिसते. तुम्ही दिसता का तुमच्या बायकोला शोभून? लुक एट हर, काय दिसतात त्या, पाळसेदार, असं डौलदार, कसदार शरीर आहे त्यांचं, असं तेजस्वी चेहरा. आणि तुमच्याकडे बघा, केस किरकोळ.
अरे, घालू का लाथ लागली?
तुम्ही जाड व्हा बरं, तुम्ही जाड व्हा मिस्टर प्रताप. बस.
मी नाही होणार जाड, हिला व्हायला सांगा बारीक.
नाही मॅडम, परवा दिवशी आम्ही बाजारात जात होतो, नाही तर म्हणे हिरव्या रंगाचा शर्ट घातला होता. एका बाईला ही शेवग्याची शेंग वाटली म्हणून कोंबडीला पिशवी त्यांना.
तुझे सांग की काय, इथं मठाच्या माग बाजार बसतो, भगव्या रंगाची साडी नेसून बाय चालली तरा तरा, चार दुकानदार माग आले, आमचा भोपळा चालला, आमचा भोपळा चालला. स्वतःच सांग की काय.
काय म्हणताय मिस्टर प्रताप?
आत्ता मॅडम तुम्ही, आत्ता मॅडम तुम्ही, तुम्हाला सांगते, फॅमिलीच घेताय व्हय?
थांबा थांबा.
तुम्हाला सांगते, आम्ही हनीमूनला गेलो होतो कुल्लू मनालीला. आता सांगणार मी, आता मग हा हा हनीमून
आणि मग तुला कसं
हनीमूनचं नका सांगू, चार चौघात हनीमूनचं नका सांगू.
आता काय घाबरल्यात व्हय? ते कसं नाही सांगणार काय? आम्ही चाललो होतो कुल्लू मनालीला असा हातात हात घालून फिरत होतो, तर एका बाप्याची नजर पडली मायावर.
हा.
ते बाया टका मका टका मका माया बघायला लागलं आणि हळूहळू आला माझ्याजवळ आणि कचकडी हातच पकडला हो.
बापरे. वा. मग?
या माणसाला तिथल्या तिथं घाबरला, बसला पटकनी खाली.
हो, मग तुम्ही पुढे काय केलं?
याचा हात धरला, असा घातला गुच्छा, आई गं, आई गं करत पळत गेला.
हा.
तुम्हाला सांगते, आणि म्हणलं माझं काम पण मीच केलं, यांचं काम सुद्धा मीच केलं.
काय बाय सांगू नको उगाच, काय बाय सांगू नको. तुम्ही मला सांगा डॉक्टर, आपण लग्न करून आणलेली बायको हनीमूनच्या दिवशी एका माणसाला कूद कूद कुदवती, मार मार मारती, एखादा नवरा घाबरल का नाही घाबरल?
काय केलं पाहिजे होतं त्या बाईनं? आ? यांचा हात थर्मामीटर म्हणून त्याच्या बगला धरला पाहिजे होता. आ?
अरे पण त्या नवऱ्याचा पण विचार करा की हनीमूनला आणलेली बायको काय करते, तो हाफ मर्डर करते, नवऱ्याचं काय झालं असेल?
हो.
करते मी मर्डर, करते मी मर्डर. आता लोक मला बघून घायाळ, मी काय करू?
हो हो हो.
मला लोकांना मारायला हात उचलायची गरज नाही लागत. मी त्यांच्याकडे असं बघितलं तरी लोक मारतात.
बापरे, कसं कसं?
असं बघितलं.
बापरे.
काय नजरेत कोरोना घेऊन फिरती का काय?
ए! दिलंय देवानं मला भरपूर सौंदर्य, मी काय करू?
बरोबर आहे.
हे सौंदर्य खरवडून घेऊ की सोन्यासाठी कंबर कापून घेऊ?
नका हो, नका.
दिलंय मला सौंदर्य. I am the bold because beautiful खटाळ मिश्किल रुबाबार. What can I do?
हो हो, तुम्ही आहात, तुम्ही आहात.
What can I do? मार तू मार बेने, मगापासून गप बसलोय मी, आता सांगतो ह्यांना. तुम्हाला सांगतो, 5 BHK च घर आहे माझं, 5 BHK.
वा वा.
ही बाय घरात आल्यावर घर कसं संपतं मला अजून नाही कळलं. ही सांगते आम्हाला, त्या दिवशी घराच्या बाहेर नुसती अशी उभी होती बाय, 5 बायकांना वाटलं वळ हाय, कुदून गेल्या.
मिस्टर कसा अति. काय
ही बाय सांगते, खोट शब्द खोट नाही सांगत.
काय बोलता?
आता मुंबईवरून निघालो अक्कलकोटला यायला, बायनं बस बघितली, तुरु तुरु पळत गेली, मागच्या सीटवर बसली, तेव्हापासून बस अशी विली मारणारी बस पहिल्यांदा बघितली आयुष्यात. तिला म्हणलं आगे शाने इकी कडाला बस, तेव्हापासून बस अशी आखी बस पुष्पाचा डान्स करत अक्कलकोटला आल्या.
आहो.
काय सांगू तुम्हाला, सांगते बाय मोठी.
कसं बोलत कसं बोलत?
नका नका, रडू नका, रडू नका प्लीज.
कसं बोलताय, कसं बोलताय?
मला नाही बोलायचं तुमच्याबरोबर.
मला नाही बोलायचं तुमच्याबरोबर.
त्रास होतोय त्यांना थोडं.
त्रास होतो, मी व्हायला पाहिजे त्रास,
बारीक असल्यामुळे त्रास होतोय.
त्यापेक्षा तुम्ही तिला बारीक करा. ती सांगते आम्हाला.
नाही नाही, तुम्ही
मी नाही होणार बारीक, सांगितलं ना एकदा.
मग मी पण नाही होणार जाड,
तुम्हाला जाड व्हावं लागेल.
मला नाही जमणार.
का नाही जमणार?
कधी कोणी मला विचारलंय का मी का राहिलोय बारीक म्हणून? त्या बाईला चहा मागितला की अशी दान दान चालू होती बाई.
हळू.
समोर आल्यानंतर हातात कप असतो, चहा याच्यातच पडलेला असतो सगळा. बाईला कधी म्हणलं वाईट खारी बिस्किट देते का, डबा असा उघडते, खाऱ्या बाहेर पडतात, प्लॅस्टिक खायला देते मला.
कधी म्हणलं जेवायला वाढतेस का? काय वाढ? या आवाजावर तुम्ही मला सांगा, कुठला नवरा एक पोळी जास्त मागल मला सांगा. वाईट वाटतं की मला पण लय वांगाळ वाटतं. रस्त्यानं चालत असतो तेव्हा लोक आवाज देऊन देऊन बोलतात, यो बघा 10चा आकडा चाललाय.
हे बघा मिस्टर प्रताप, त्यांचा पण सेम प्रॉब्लेम आहे. त्यांना नाही आवडत ते 10चा आकडा म्हटलेलं. तुम्ही व्हा ना जाड, मग लोक म्हणतील तो बघा ळ चाललाय.
नका मला दोघांना बारीक करा, मात्रा मात्र म्हणून फिरून चालेल.
नाही नाही, ळ ळ ळ ळ.
नाही, नाही, मला नाही चालत. व्हा ना, हो, बारीक व्हा ना, बारीक व्हा ना, बारीक तुम्ही.
जाड जाड
अय्यो, मेला का काय?
पायला अंदाजच नाही हाताचा.
व्हा ना बारीक.
जाड जाड व्हायचंय त्यांना.
हा बरं, व्हा ना जाड.
मी नाही होऊ शकत जाड.
का नाही होऊ शकत?
माझी भीती समजून घ्या, हिला बारीक करा.
काय भीती आहे?
एकदम आतली गोष्ट सांगतो. हनीमूनच्या पहिल्या रात्री,
नका हनीमूनचं सांगू असं कधी.
नाही नाही वेगळा आहे, वेगळा आहे, वेगळा आहे. हनीमूनच्या पहिल्या रात्री मी या बाईला कूस बदलताना बघितलं होतं.
मग
त्या दिवसापासून रोज रात्री मला डोंगराखाली चिरडून मारण्याची स्वप्न यायला. घाबरं गुबरं होतं मला, आयो काय बाजूला असं होतं मला रातचं.
ठीक आहे, ठीक
एकदा कामावून दमून आलो होतं, म्हणलं बायकोला, बाय हे बाई पाठ शिकतीस का गे?
आहे.
बायनं पाय दिला.
अहो ठीक आहे ना मग.
त्या दिवशी मला छातीला पाठ लागणं म्हणजे काय ते कळलं. शपथ सांगतो खोटं नाही, जट्टर फुफ्फुस काळीज असं करत फिरून आले बाहेर सगळं. शपथ सांगतो, या बायला बारीक करा.
बस, खूप ऐकून घेतलं मी, खूप मस्करी केली तुम्ही. आता शेवटचा पर्याय, जेव्हा जेव्हा यांना बाहेर घेऊन जायचं असेल ना, माझ्याकडे घेऊन या. माझ्याकडे एक पंक्चरवाला आहे, तो यांच्यामध्ये हवा भरून देईल. तुम्ही यांना घेऊन जा बाहेर आणि घरी जाऊन टाचणीने हवा फोडून टाका.
आ?
हा, होऊन जाईल, होऊन जाईल.
इकडे या. काय म्हणले तुम्ही आता?
तुमच्यात हवा भरणार.
तुम्ही माझ्यात हवा भरणार आणि मला जाड करणार.
हा.
हवा भरणार कुठून?
ये ना तुम्ही.
ए, नाही, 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 नाही. ए, ए, नको, हवा नको. ए, मी होतो जाड, हवा नको.